नमस्कार मंडळी, कसे आहात सर्व? तर मी सोनाली पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप स्वागत करते. आजचा दिवस खूप खास आहे. आज बावीस जानेवारी आहे आणि आज श्रीरामाची प्राणप्रतिष्ठा होणार आहे अयोध्या येथे. तर सर्वत्र खूप उत्साहाचं वातावरण आहे आणि आनंदाचं वातावरणसुद्धा आहे. घरोघरी सगळ्यांना दीपोत्सव करायला वगैरे सांगितलेलं आहेच, पण आमच्या घरी आम्ही आज काय करणार आहोत ते तुम्हाला मी दाखवते. तसंच आज आमचा उपवास आहे दुपारपर्यंत, कारण जोपर्यंत रामाची प्रतिष्ठा तिकडे होत आहे तोपर्यंत आम्ही उपवास धरणार आहे. त्यानंतर आम्ही पूजा वगैरे करून उपवास सोडणार आहेत. बा साडेबारा वाजता मुहूर्त दिलेला आहे त्याप्रमाणे. सो आज दिवसभरामध्ये काय काय घडते हे तुम्हाला मी दाखवते. तसंच सोसायटीमध्ये सुद्धा काही प्रोग्राम आहेत आजच्या दिवसाला धरून, तर ते प्रोग्राम काय आहे तेही तुम्हाला मी दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बरोबर साडेबारा वाजता जेव्हा रामलल्लाची प्राणप्रतिष्ठा झाली त्याच वेळेला आम्हीसुद्धा घरी पूजा केलेली होती. खूपच भावूक असणारा तो क्षण होता. आमच्या सगळ्यांच्या डोळ्यामध्ये पाणी होतं खरोखर. आणि त्याच ओल्या डोळ्यांनी आम्ही सगळ्यांनी पूजा केलेली होती. खूपच भरून आलेलं त्यावेळेला. आणि नैवेद्यासाठी मी गाजरचा हलवा बनवला होता, त्याचा व्हिडिओ तो ऑलरेडी पोस्ट आहेच. तर तो व्हिडिओ काय मी पोस्ट शूट केला नव्हता. त्यानंतर मी इथे पूजा करून घेतली. आम्ही इथे त्यानंतर गाजरचा हलवाचा नैवेद्य दाखवला. इथे आई पूजा करतात आणि त्यानंतर मी सुद्धा पूजा करून घेतली. म्हणजेच आधी देवाजवळ पूजा केली होती, त्यानंतर मी इथे दरवाजासमोर सुद्धा पूजा केली.
चालेल, हो जा. ए वेद, तिकडे नको जाऊ वेद.
आले मी. त्यानंतर संध्याकाळी नैवेद्यासाठी म्हणून मी चाफेकळी बनवण्याचा प्रयत्न करत होती, कारण मला येत नाही बनवता, पण मी तरीसुद्धा मी मैद्याचे पिठाचे गोळे करून चौकोनी प्रकारात लाटून त्याला मध्ये कट देऊन मी चाफेकळी करण्याचा प्रयत्न केला. सो मी पाचच कळ्या फक्त बनवल्या होत्या, त्याच्या त्यामुळे मी त्याचा शूट नाही केला. पण ह्या मैद्याच्या पिठाच्या कळ्या करून त्यांना तळून घेतल्या आणि त्यांना साखरेच्या पाकामध्ये एक दोन ते तीन मिनटासाठी बुडवून ठेवलं. साखरेच्या पाकामध्ये सुद्धा घट्ट पाक होता आणि त्याला वेलची वगैरे टाकून मी केले होते, त्यामुळे ह्या क्रंची आणि गोडसं खूप छान लागत होत्या. त्यानंतर संध्याकाळी बघा इथे सोसायटीमध्ये सगळ्यांना दीपोत्सव साजरा करण्यासाठी सांगितला होता. तर त्याप्रमाणे सगळ्यांनी पं सगळ्या घरांनी पंत्या घेऊन गेले होते सगळी लोकं. आणि ही अशा प्रकारे रांगोळी, फुलांची रांगोळी काढलेली सोसायटीतल्या ज्या महिला आहेत त्यांनी खूप मेहनतीने आणि सुंदर अशी रांगोळी त्यांनी काढली होती. फुलांची रांगोळी धनुष्यबाण काढून एक मंदिराचा देखावा त्यांनी उभा केला होता.
जय श्रीराम.
विनंती आहे की डाव्या बाजूने येऊन आपल्या प्रतिमेचं दर्शन घ्यायचं आहे आणि.
आणि ते घरोघरी बघा आम्ही छोटीशी रांगोळी काढून पणत्या वगैरे लावल्या होत्या, तोरणं वगैरे आम्ही सगळं लावलं, झेंडा लावला होता, तोरण लावलं होतं. खूप एक एका प्रकारे दिवाळीच आम्ही सेलिब्रेट केलं. आणि इथे बघा जी रामाची तिथे आम्ही पूजा करत होतो, कारण तिथे पूजा मांडली होती. सो त्यानंतर हळदी कुंकूसुद्धा झालं. आणि त्यानंतर बघा इथे बघा सगळी लोकं सोसायटीची बसलेली आहेत आणि रामरक्षा पठण आम्ही केलं होतं. त्यानंतर आतिषबाजीसुद्धा केली. खूप मोठ्या प्रमाणात आनंदाने उत्साहाने हा रामलल्ला प्राणप्रतिष्ठा आम्ही सेलिब्रेट केला. तुम्हाला कसं वाटलं मला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही काय सेलिब्रेट केलं तर हेही आम्हाला सांगा.
बाबू ते बघ काय, बाबू ते बघ वेदू. फटाके आहेत, फटाके फटाके थांब ना, फटाके आहेत, फटाके. ते वरती बघ, ते ते फटाके बघ, ते बघ रेड कलरचे फटाके आहे. वेदू थांब.
मिनिटं, एक मिनिट.
इकडे दे मोबाईल.